2 दिवसापासून मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात वेगळीच रणधुमाळी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला भेटलं. राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं खिंडार पडलं असं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी काल रवींद्र चव्हाण यांच्यासमोर भाजपमध्ये प्रवेश केला. आपल्यासोबत मावळचे आमदार सुनील शेळके आहेत. यांना काय सांगसाल, तुमच्या पक्षाला मोठं खिंडार पडलंय?
एवढं मोठं खिंडार पडलंय, जवळपास मला वाटतं काहीतरी 39 नेत्यांनी प्रवेश केला. त्याच्यातले 2-3 नेते पूर्वी भाजपमध्ये ते परत पट्ट्या घालून फोटो काढायला गेले होते. एवढं मोठं खिंडार या लोकांनी पाडलं. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मावळ तालुक्यात मागच्या 8-10 महिन्यापासून पाहिलं असेल तर सगळं खेळीमेळीचं वातावरण आहे. सर्वजण एक गुणागोविंदांना राहत आहेत आणि या अशाच पद्धतीनं वातावरण राहावं अशी मी सातत्याने विनंती करतोय. परंतु बाळा भेगडे माजी राज्यमंत्री आणि पोपटराव भेगडे यांना या तालुक्यामध्ये चांगलं असलेलं वातावरण कसं दूषित होईल, कशी गावागावात भांडणं लागतील, कसं राजकारणामध्ये आपली स्वतःची पोळी भाजता येईल, हा एवढाच एकमेव त्यांच्याकडं सध्याचा कार्यक्रम हातामध्ये त्यांनी घेतलाय. प्रवेश देताना आपण कुणाकुणाला प्रवेश दिले, ते कशासाठी त्यांनी प्रवेश केले, हे खाजगीत सुद्धा त्यांच्यात बोलणी जी काय होतात ती सुद्धा आमच्यापर्यंत येतात. ज्यांनी स्वतःच्या चमड्या वाचवायच्यात, ज्यांना स्वतःची प्रकरणं दाबून ठेवायची आहेत किंवा उद्या कुठल्याही अडचणी आपल्याला आल्या तर सरकारचा कसा आसरा मिळेल, अशा मंडळींनी फक्त त्यामध्ये प्रवेश केला. ज्यांना उद्या पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये उमेदवाऱ्या पाहिजे, ज्यांना आम्ही देऊ शकत नाही, अशा मंडळींनी प्रवेश केलेत आणि त्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा दिलेल्याच आहेत. मी सांगितलं की आपण महायुतीचा धर्म पाळून एक संघ राहायला पाहिजे, तालुक्यात सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायला पाहिजे. आज राज्यामध्ये महायुती म्हणत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी, RPI, सगळेजण एकत्रितपणे काम करतायत आणि त्याचाच फायदा आपण तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता किंवा इथल्या राहणाऱ्या वाड्यापाड्यावरती सर्वसामान्य नागरिकांना कसा होईल याचा विचार करून आपण काम करावं म्हणून आम्ही आव्हान केलं ना की तळेगावमध्ये आपण भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष करा, आम्ही त्याला अनुकूल आहोत, आम्ही त्याला प्रतिसाद देतो, दोन पाऊल आम्ही पुढे आलो. परंतु आपल्याला कुठे राजकारण करायचं, स्वतःची पोळी भाजायची, एवढाच एकमेव उद्देश आहे. आणि बाळा भेगडेंनी आणि गणेशराव भेगडेंनी ही भारतीय जनता पार्टी नाही, भेगडे जनता पार्टी आहे हे सिद्ध करून दाखवलं कालच्या प्रवेशातून.
पण काल एक महत्वाचा प्रवेश जो होता तो झाला नाही. ज्या प्रवेशाची चर्चा होती, अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांचा प्रवेश झाला नाही आणि असं म्हटलं जातंय की त्यांना अजित पवारांनी थांबवलं.
हे बघा, शेवटी प्रत्येकाचा व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला अधिकार आहे निर्णय घेण्याचा, ज्याला जो वाटेल तो निर्णय घेऊ शकतो. परंतु काही दिवसापूर्वी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बबनभाऊ भेगडे असतील किंवा त्यांना मानणारे सहकारी हे गेले 30-32 वर्षापासून दादांच्या नेतृत्वामध्ये काम करतायत आणि त्यांना दादांच्या नेतृत्वात आगामी काळात देखील काम करायचे, त्यांना त्या विचारधारेमध्ये राहायचंय, हा त्यांनी निर्णय घेतला. माझ्याशी काही दिवसापूर्वी चर्चा केली, मी मागेही सांगितलं, कालही कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत सांगितलं आणि आजही सांगतो की आपल्याला विधानसभेची निवडणुकीत जे काय झालं गेलं ते आपण सर्वांनी विसरून जा आणि आपली कटुता कशी संपेल, आपण सगळेजण एकत्रितपणाने कसं पुढे जाऊ हा विचार करावा आणि त्या अनुषंगाने जे जे गावातले लोक एकत्र बसतायत, ज्यांचं मनोमिलन होतं किंवा गावाच्या सर्वांगीण विकासाकरता आपण कसे एकत्रितपणाने येऊन आमदाराकडनं, खासदाराकडनं किंवा इतर कुठल्या नेत्याकडनं जसं आपल्याला काही कामं करून घेता येईल ती कामं करून घेता येईल अशा पद्धतीने विचार करून एकत्रितपणाने पुढे जात आहेत, त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतोय. म्हणून आपण जर पाहिलं तर ज्या ज्या मंडळींना दादांचं नेतृत्व मान्य आहे ते लोक आमच्या सोबत आहेत. माझ्या विरोधात 80,000 लोकांनी मतदान केलेले आहे. 80,000तले 8-10 हजार लोक गेले असते तर म्हणला स्वभाव नाही, खरंच बाबा माझ्या विरोधात खूप मोठी विरोधाची लाट आहे, किंवा 800 गेले असते तरी म्हणलं असतं खूप मोठे, पण यांना 40 लोक जर घेऊन जात असतील 10-10 वेळा गावात जाऊन घरामध्ये जाऊन बसून फोन करून, तर त्यांनी जाऊ द्या. सुरुवात तुम्ही केली आहे, नक्कीच त्याचा आम्ही विचार करू आता.
नाही, पण प्रश्न अनुत्तरित हा राहतोय की जर का खरंच अजितदादांनी बापूसाहेब भेगडेंना थांबवलं असेल तर त्यांच्यात आणि तुमच्यात आता कसं होईल? त्यांना तुम्ही पक्षामध्ये काय स्थान असेल पुन्हा एकदा त्यांचं?
माझे नेते आदरणीय अजितदादा आहेत. दादांनी जो निर्णय घेतील त्या निर्णयाचं मी स्वागत केलं पाहिजे. मग तो काही निर्णय असेल, मी मनमानी करणारा आणि हम बोले सो चले असला करणारा कार्यकर्ता नाही. सगळ्यांना समावेश करून किंवा सगळ्यांना बरोबर घेऊन जायचे. दादा जो निर्णय घेतील तो मला मान्य करावा लागेल, माझ्यासोबतच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सहकार्यांना मान्य करावं लागेल. शेवटी मला माझं स्वतःचं हित न पाहता माझ्या तालुक्याचं हित बघून मी काम केलं पाहिजे, एवढीच माझी भूमिका आहे. म्हणून दादांचा निर्णय सर्वस्वी आम्हाला असणं.
अगदी शेवटचा, या सगळ्याच्या प्रवेशाचा आगामी निवडणुकीवरती काही परिणाम होईल का?
हा, खूप मोठा परिणाम होईल, खूप मोठा परिणाम होईल. 5 जिल्हा परिषद जागा आहेत, 5ही जिल्हा परिषद जागा ह्या आगामी यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादीच्या येतील. 10 पंचायत समितीच्या जागा असतात, त्यामध्ये 8-9 जागा या राष्ट्रवादीच्या येतील आणि नगरपालिका लोणावळ्याची, वडगावची यामध्ये राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष नक्की होईल.
तर हे जे प्रवेश झाले 2 दिवसापूर्वी, ह्या प्रवेशाचा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरती फारसा काही परिणाम होणार नाही. जर का अजित पवार यांनी काही निर्णय घेतले असतील ते निर्णय आम्हाला देखील लागू होतात, असं आमदार सुनील शेळके यांनी यावेळी व्यक्त केलं. कॅमेरामॅन ओमसह मी सचिन शिंदे, कान्हेफाटा, मावळ.